गुड मॉर्निंग, शुभ प्रभात सर्वांना आणि सर्वांना कडक सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. अशाच एका नवीन विषयासोबत मी येऊन पोहोचलेली आहे, जो की आजचा माझा विषय आहे की एका लोकल ट्रेनमध्ये एक आपली मुस्लिम बांधव महिला आहे, तिच्यासोबत आपल्या हिंदू बांधव महिलेचा एक वादविवाद चाललेला आहे. तो कशावरून? तर तू मराठी बोललंच पाहिजेस. अरे हो, मराठी बोललं पाहिजे. आम्हालाही आमच्या मराठीचा गर्व आहे. आम्हीही आमच्या महाराष्ट्रात राहतो. मराठी आमची आनबान शान आहे, आम्हालाही माहिती आहे. आम्ही ज्या मातृभूमीत जन्मलो आहे, ज्या मातीचे आम्हाला खरंच स्वाभिमान आहे, आम्ही आम्ही गर्वानं सांगतो की आम्ही मराठी आहोत. पण मराठी आहोत मान्य आहे, पण एखादी व्यक्ती तिच्या कुटुंबाची पार्श्वभूमी हिंदीमधूनच आहे, तर तिच्यावरती ती दडपशाही का, हुकुमशाही का? कारण प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. प्रत्येक जण प्रत्येकाच्या लँग्वेजमध्ये बोलू शकतो, का नाही बोलणार? जर मला सांगा, मी मराठी आहे आणि मी एखाद्या मुस्लिम बांधवाच्या घरी गेले आणि ते त्या- ते लोक मला म्हटलीत की तू हिंदीमधूनच बोल. अरे, माझी हिंदी कच्ची आहे, मी नाही बोलू शकत हिंदीमधून. मग तुमची दडपशाही का? ती बोलेल, बोलेल. तुम्ही तिच्यावरती हुकुमशाही करू नका, तुम्ही त्यांच्यावरती दडपशाही करू नका. कोणी दिला अधिकार तुम्हाला? प्रत्येक जण कोणत्याही पद्धतीचं खाऊ शकतो, काहीही खाऊ शकतो.